नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सामान्य प्रशासन विभाग, जनरल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंट यांचा एक जी आर इथे प्रसिद्ध झालेला आहे. तर काय आहे हा जी आर, त्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वतंत्र सैनिक त्यांचे नाम निर्देशित यांना शासकीय सेवेत वर्ग तीन व वर्ग चार पदावर नोकरी संदर्भात हा जी आर इथे प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. तर अठ्ठावीस ऑगस्टच्या जी आरनुसार हा सुधारित प्रस परिपत्रक इथं जाहीर करण्यात आलेला आहे. जाणून घेऊयात काय आहे मुद्दा. तर स्वतंत्र सैनिकांना किंवा त्यांचे नामनिर्देशित यांना शासकीय सेवेत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील म्हणजे वर्ग तीन व वर्ग चार पदावर नियुक्ती देण्याच्या अनुषंगाने शासनाने काही सवलती दिल्या आहेत. स्वतंत्र सैनिकांना त्यांचे नामनिर्देशित यांना शासकीय सेवेत नियुक्ती देण्याच्या अनुषंगाने शासन स्तरावर वेळोवेळी शासन निर्णय, शासन परिपत्रक, निर्देशी निर्देश निर्गमित करण्यात आले आहेत. स्वतंत्र सैनिकांना त्यांचे नामनिर्देशित यांना शासकीय सेवेत नियुक्ती देण्याच्या अनुषंगाने सदर शासन निर्णय, शासन परिपत्रक, निर्देशन पालन होत नसल्याची बाब शासनाच्या निदर्शनास आली आहे. सदरची वस्तुस्थिती विचारात घेऊन सामान्य प्रशासन विभाग शासन परिपत्रक क्रमांक चार मार्च एकोणीसशे एक्क्याण्णवमधील तरतुदी रद्द करण्याचा व ज्या स्वतंत्र सैनिकांच्या पाल्यांची विहित कार्यपद्धती अनुसरून व विहित मार्गाने नियुक्ती झालेली नाही अशा कर्मचाऱ्यांच्या सेवा समाप्त करण्याच्या अनुषंगाने नियुक्ती प्राधिकारी यांनी कार्यवाही करावी, अशा प्रकारचा निर्णय संदर्भाधीन दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये घेण्यात आला होता. सो ज्या स्वतंत्र सैनिकांची नियमानुसार नियुक्ती इथे झालेली नाही आहे तर त्यांना त्यांची सेवा समाप्त करण्याचा शासन निर्णय अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हा पारित करण्यात आला होता. तर संदर्भाधीन दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाविरोधात संबंधित कर्मचारी अधिकारी यांनी महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण मुंबई तसेच खंडपीठ नागपूर औरंगाबाद येथे मोठ्या प्रमाणात याचिका दाखल केल्यात. सदर याचिका ॲडमिट करून घेताना मान्य महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण संबंधित कर्मचारी अधिकारी यांच्या विरुद्ध जबरदस्तीने कारवाई करण्यात येऊ नये असे शासनास निर्देश देऊन पुढील सुनावणीची तारीख निश्चित केली आहे. तसेच लोकप्रतिनिधी यांनी देखील दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रद्द रद्द करण्याच्या अनुषंगाने शासनाकडे निवेदन सादर केले आहेत. उपरोक्त वस्तुस्थिती विचारात घेता संदर्भाधीन दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांच्याकडून वस्तुस्थितीदर्शक माहिती प्राप्त करून घेऊन स्वतंत्र सैनिकांना त्यांचे नाम निर्देशित यांना शासकीय सेवेत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील वर्ग तीन, वर्ग चार या पदावर नियुक्ती देण्याचा अनुषंगाने सर्वसमावेशक मार्गदर्शक सूचना देण्याकरिता काही कालावधी लागणार असल्याने तोपर्यंत संदर्भाधीन दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचा शासन निर्णय रद्द करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. तर या विचाराधीन असलेल्या बाबेवर शासन निर्णय काय घेण्यात आलेला आहे ते बघूयात. प्रस्तावनेत नमूद केलेल्या वस्तुस्थिती विचारात घेता स्वतंत्र सैनिक त्यांचे नामनिर्देशित यांना शासकीय सेवेत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील वर्ग तीन व वर्ग चार च्या पदावर नियुक्ती देण्याच्या अनुषंगाने सर्वसमावेशक मार्गदर्शक सूचना निर्गमित करावयाच्या कालावधीपर्यंत संदर्भाधीन दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचा शासन निर्णय या शासन निर्णयान्वये रद्द करण्यात येत आहे. तर तो शासन निर्णय इथे रद्द करण्यात आलेला आहे आणि सदर शासन सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर या नंबरने उपलब्ध आहे. महाराष्ट्र महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नामाने. सो अशा पद्धतीने तो शासन निर्णय सध्या रद्द करण्यात आलेला आहे. ज्या शासन निर्णयामध्ये जे संविधानिक पद्धतीने ज्यांची नियुक्ती झालेली नव्हती त्यांचे पद भरती समाप्त करण्याचे निर्देश देण्यात आले होते, पण आता तो निर्णय मागे घेण्यात आलेला आहे. सो याबद्दल डिटेल माहिती तुम्हाला अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयामध्ये प्राप्त होणार आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.